hi friends, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार. सगळ्यांना मेरी क्रिसमस आणि क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहे. शिवांशला पण क्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहे. हे बघा शिवांश इकडे आणि बाळने इकडे बघ झोपलेला आहे, त्याला आत्ताच झोपून दिलं. आणि शनिवारीच शिवांशच्या स्कूलमध्ये annual day celebration होतं. तर त्या ॲन्युअल डे सेलिब्रेशनमध्ये तर शिवांशचा डान्स होता. तर मी त्या दिवशी ना अजिबात ब्लॉग बनवला नाही शनिवारी. काल जो ब्लॉग बघितला ना तो ब्लॉग शुक्रवारी शूट केलेला होता. माझी इच्छा होती की शनिवारी ॲन्युअल डे आहे शिवांशच्या स्कूलमध्ये, तर तेव्हा ब्लॉग शूट करावा. पण अचानक बाळाला ताप वगैरे येत होता, त्याच्यामुळे मग मूड ऑफ झालं आणि मग ब्लॉगच नाही शूट केला. फक्त जेव्हा मग शिवांशला घ्यायला जायचं होतं मला स्कूलमध्ये, तर उशिरानं मी ॲन्युअल डेला गेले. मुलांचे खूप चांगले चांगले डान्स होते पण आणि शिवांशचा पण खूप छान डान्स झाला. शिवांशने पहिल्यांदा म्हणजे डान्समध्ये भाग घेतला आणि खूप छान डान्स झाला. तर या व्हिडिओमध्ये मी डान्सची क्लिप आहे ना ते जोडून देणार, तर तुम्ही बघा. इनामिना टिक्का असं या गाण्याचं नाव आहे आणि असा डान्स त्यांनी केला होता. खूप मस्त डान्स केला मुलांनी. तर आता दुपारचे वाजले आहेत 1:30 आणि मिस्टरांना सकाळी टिफिन नव्हता दिला, तर मिस्टर घरीच जेवण करायला आले आणि आता जेवण करून जस्ट गेले ते ऑफिसला त्यांच्या. आणि घरातले कामं म्हणजे सगळे आवरून झाले, फक्त थोडेसे भांडे बाकी राहिले आहेत. आता जेवण केलं आम्ही त्याचे बघा बेसिंगमध्ये थोडेसे भांडे बाकी आहेत आणि बाकी सगळे इकडचं आवरून ठेवलेलं आहे मी. इथून पुढे तुम्ही बघा शिवांशच्या स्कूलमध्ये शिवांशने डान्स केला, त्याची क्लिप बघून घ्या. कसा डान्स केला तर सांगा मला कमेंटमध्ये. तर हा बघा शिवांशचा ग्रुप डान्स. हा ज्युनियर KGचा ग्रुप आहे आणि सगळे ज्युनियर KGचे मुलं होते आणि मुली. तर मुलं मुली मिळून हा डान्स होता आणि हा डान्स इनामिना डिक्का असा हा डान्स होता आणि खूप मस्त डान्स करत होते मुलं. आणि शिवांश आता तुम्हाला इथे ओळखायला येणार नाही कुठे आहे काय आहे, तर मी तुम्हाला सांगते. जिथे येल्लो कलरची साडी घालून मुलगी उभी आहे ना आणि तिच्यासमोर बघा एक मुलगा दिसत आहे, तर तो आहे शिवांश सगळ्यात पुढे आणि सोबत त्याची क्लासमेट आहे. तर दोघे खूप छान डान्स करत होते, सगळे मुलं चांगले डान्स करत होते. शिवांश आणि त्याची पार्टनरसुद्धा खूप छान डान्स करत होती. बाकीसुद्धा मुलं मुली खूप छान डान्स करत होते. छोट्या छोट्या मुलांचे डान्स बघायला खूप आवडत होतं. मोठ्या मुला मुलींनीसुद्धा खूप चांगले चांगले डान्स केले होते. तर मी थोडा वेळच होती तिथे, फक्त शिवांशचा डान्स संपला आणि त्याला मी लगेच घेऊन आले. बाकीचा प्रोग्राम मी तिथे पाहिला नाही, कारण त्या बाळ खूप त्रास देत होते त्याच्यामुळे. तर मुलांच्या बाबतीत आपल्याला एक शंका असते की जेव्हा केव्हाही मुलं डान्स करतात तेव्हा त्यांना स्टेजवरती भीती वाटते. तर भीती वाटल्यानंतर ते एका जागीच उभे असतात, कधी कधी डान्स पण करत नाही, असं पण होते. पण इथे ना बघा किती मुलं, म्हणजे एकही मुलगा उभा नव्हता किंवा भीती नव्हती मुलांमध्ये. सगळे मुलं खूप चांगले डान्स करत होते. आणि याच्या आधी नर्सरीच्या मुलांचेसुद्धा डान्स झाले, सिनियर KGच्या पण मुलांचे डान्स झाले, सगळ्या मुलांनी चांगले डान्स केले. आणि आता हा ज्युनियर KGचा ग्रुप <laughs> डान्स करत आहे आणि शिवांश ज्युनियर KGला आहे आणि अजिबात कोणीच कोणाकडे बघत नव्हते कुठली स्टेप करायची आहे. सगळे आपापल्या पद्धतीने डान्स करत होते. सगळ्यांना आपापल्या स्टेप लक्षात होत्या. शिवांशला सुद्धा आपली स्टेप लक्षात होती आणि शिवांश आणि त्याची पार्टनर आणि ह्या सगळ्या ग्रुपच्या थोडंसं बाजूलाच डान्स करत होते. ते बघा, दोघेच जण वेगळीकडे डान्स करताना दिसत आहे. पण खूप छान त्यांची जोडी होती, शिवांशची न त्याच्या पार्टनरची खूप छान जोडी होती आणि खूप छान डान्स केला शिवांशनी आणि त्याच्या पार्टनरनी, खूपच छान. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आता परत बाळाला झोपून दिलं आहे. तर चला मग आता संध्याकाळचे 5 वाजले, तर चहा रोज मी चहा घेते, तर आज ना मी ब्लॅक कॉफी घेणार आहे. कॉफीचं पॉकेट होतं घरी, म्हटलं की आहे तर मग ब्लॅक कॉफी आज घेऊन बघते. ब्लॅक कॉफीसुद्धा चांगली लागते प्यायला. तर एवढी टाकते, पूर्णच टाकते. तर कॉफी टाकून दिली, तर यामध्ये साखर टाकते. आणि साखर पण टाकून दिली. आता साखर विरघळू देते चांगली आणि मस्त कडक कॉफी करून पिते. आणि थंडीचे दिवस खूपच चालू आहे, एवढी ड्राय स्किन झाली, हाताची वगैरे खूप ड्राय झाली स्किन आणि थंडी खूप पडत आहे बाहेर. कॉफी बनवून तयार आहे, आता मी घेते प्यायला. कॉफीमध्ये काहीच नसतं. चला तर मग आता ना मस्त ब्लॅक कॉफी घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर कॉफी वगैरे पिऊन झाली आणि थोडा वेळ मुलांसोबत गॅलरीमध्ये घालवला. शिवांश आणि अद्विक त्यांना बाहेरचं काहीच बघायला मिळत नाही दिवसभर, त्यामुळे ना त्यांना घेऊन मग गॅलरीमध्ये होते. आणि त्यानंतर मग परत संध्याकाळ झाली तर घरातले कामं आवरायला घेतले, झाडू वगैरे मारून दिला आणि त्यानंतर भांडी वगैरे घासायला घेतली दुपारच्या जेवणाची आणि कॉफीची वगैरे. तर ती इथे घासून मी गॅस ओट्यावरती नेहमीप्रमाणे धुवून उबडी मारून ठेवत आहे पाणी नितळायला. आणि ते माझे सगळे भांडे धुवून झाले. त्यानंतर बेसिंगसुद्धा चांगलं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग बाळासोबत थोडा वेळ घालवला. काय चाललं? हे बघा अद्विक आणि अद्विकची भांडे <laughs> लाटणं, कुकरची रिंग आणि एक कप, त्याच्यासोबत तो खेळतो आणि इकडे पिशव्यांबरोबर. <laughs> तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केली. वरण भाताचं कुकर लावून दिलं आणि एकीकडे मी पेज पावडर बनवण्यासाठी मुंगाची डाळ आणि तांदूळ धुवून ते भाजायला घेतले, कारण तर अद्विकची सध्या तब्येत बरोबर नाही आहे, तर तो पाहिजे तसं जेवण करत नाही, म्हणून मग म्हटलं की पातळ पातळ त्याला पेज बनवून चारावी, म्हणून इथं पेज पावडर बनवण्यासाठी मुंगाची डाळ आणि तांदूळ भाजून घेत आहे. <laughs> तर अद्विक इथे खेळत आहे माझ्याजवळ. तर आता ना कुकर झालं वरण भाताचं आणि आलू पण उकडून झाले. चपात्यांसाठी पीठ भिजवून ठेवलं. बाळाची पेज पावडरसुद्धा मी बनवून घेतली आहे, जे तांदूळ भाजून घेतले होते ते. बाळनं वरण भात खातो पण पाहिजे तसा खात नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं की थोडंसं आता वेगळं म्हणून एका टायमाला त्याला पातळ पातळ द्यावं म्हणून पेज पावडर आता मी वेळेवर बनवायला घेतली नाही. तर आज मी करणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तर कोथिंबीर चांगली धुवून घेतली, आता फक्त कटच करून घ्यायची बाकी आहे. तर यामध्ये देठं खूप आहे, पाला कमी आहे कोथिंबीरचा, देठ जास्त आहे. तर मी म्हटलं की कोथिंबीरच्या वड्याच करून घ्याव्या, म्हणून मग आता कट करून घेते पटापट. कोथिंबीर तर कट करून घेतली आहे, त्यामध्ये आता टाकते बेसन. लागलंच बेसन तर वरून मी पुन्हा टाकणार आहे, पण कसं आहे कधी कधी कोथिंबीरला पाणी वगैरे असलं ना तर जास्त बेसन लागतं, म्हणून मग आता एवढं टाकते. नंतर अंदाजेच टाकते, सगळं मापाने टाकत नाही आहे. लागलं तर परत टाकेन मी भिजवताना. बेसन टाकलं याच्यामध्ये आणि यामध्ये ना लसूण जिरा आणि मिरचीची पेस्ट करून घेतली मी खलबत्त्यामध्ये, ते आता याच्यात टाकते. काय झालं अदू? थोडीशी ठेवते भाजीसाठी. त्यानंतर यातनं थोडासा ओवा टाकते. ओ हो, हे बघा अद्विकनं चिडचिड करते. मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला. हा हा झालं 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 झालं. आणि मीठ, थोडंसं तेल टाकते. काय झालं काय झालं काय झालं काय झालं? तर आता हे चांगलं ना मिक्स करून घेते, म्हणजे गोळा बनते का एवढं चेक करते. आणि जर गोळा वगैरे बनत असेल तर मग फारच चांगलं आहे, याच्यात बेसन टाकणार नाही. तर चला मी गोळा तयार करून घेते मस्त आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. ना मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवून दिलं होतं गरम करायला आणि तोपर्यंत वड्या पण करून घेतल्या. तर पाणी गरम झालं आहे, इडली पात्रामध्ये इडली पात्रातलंच पात्र ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता ह्या वड्या ठेवून देणार आहे मी वाफवायला. आणि आता झाकण लावून देते. आणि इथे कोथिंबीरच्या वड्या शिजत राहते तोपर्यंत आता बाळ चिडचिड करतात, याला शांत करते आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक करते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर मी बटाट्याची सुकी भाजी करते. तर सगळी भाजीची तयारी करून घेतली. बटाटे उकडले होते तर त्याचे साल काढून घेतले आणि कांदा, टमाटर आणि कोथिंबीर कट करून घेतली. आणि हे ना पालक आहे. आज ना मी बटाट्याची सुकी भाजी करते, तर त्यामध्ये आज पालक टाकून भाजी करणार आहे, खूप चांगली लागते म्हणून. आणि मिरची लसूण जिऱ्याचा ठेचा मी केला होता, तो आहे थोडासा, तर हाच मी आता टाकून देते इथे भाजीला. आणि बाकी मग मसाले तिखट मीठ हळद हे टाकून देणार आहे. अशी मी भाजी बनवणार आहे आज. तर चला मग इथे मिरची लसूण जिऱ्याचा ठेचा तो टाकून देते. चला मग आता पालक पण टाकून देते. पालकला पाणी सुटते, तर टमाटर आणि पालक चांगले शिजू देते, नंतर मग त्यात बटाटे टाकते. पालक टाकून किंवा मेथी टाकून बटाट्याची भाजी केली ना खरंच खूप छान लागते. पालकसुद्धा झाली, टमाटर पण झाले तेलामध्ये. आता टाकते बटाटे.
तर आलू ना मी उकडताना थोडेसे थाडे ठेवले होते, तर आता मी थोडेसे अजून शिजू देते वाफेवरती आलू आणि त्यानंतर मग भाजी आपली तयार होऊन जाते. तर चला आता सगळं आता भाजी पण फोडणी देऊन झाली. तर बापरे किती स्वयंपाकाला उशीर झाला. मी 6:30 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली होती, आता 9:30 वाजले रात्रीचे. बघा बाळाला बघत बघत स्वयंपाकाला इतका स्वयंपाकात जास्त काही नाही, वरण भात चपात्या आणि बाळाचं करणं, बाळाचं खाऊ पिऊ घालणं आणि त्याला बघणं आणि कोथिंबीर वड्या बनवणं, बस एवढा स्वयंपाक होता. तरी मला 9:30 वाजले 6:30 वाजता पासून. तर एवढं मला बाळाच्या मागे वेळ जातो बघा. तर आता कोथिंबीर वड्या तळायला घेते. कोथिंबीर वड्याचं जे आपण मिश्रण वाफवून घेतलं होतं ते तयार आहे. आता यातलं ना काढून घेते. खूपच भारी वास तर मस्तच आली. चपात्या पण करून घेतल्या आणि माझ्यासाठी एक भाकर टाकली, तर भाकर इथे शिजत आहे. तोपर्यंत मी आता कोथिंबीरच्या वड्या पाडून घेते तळायला. भाकरीसोबत अशा जरी खाल्ल्या ना तरी चांगल्या लागणार, न तळता. खूपच भारी.
मम्मी आपण काय बनवतो?
कोथिंबीरच्या वड्या
खाऊन बघतो चांगला.
अशीच खाणं, हे बघ किती टेस्टी लागते. भाकरीबरोबर तर खूपच भारी लागणार.
दे.
खाऊन बघ आधी, आधी खाऊन बघ, नंतर देतो तुला. द्यायचं का?
हा.
जास्त तळत नाही, हलक्या हलक्या तळून घेते, कारण तशाच खूप छान लागत आहे खायला. असं वाटतं की तशाच ठेवाव्या, पण तळलेल्या अजून चांगल्या लागते म्हणून तळून घेते.
नको.
चला एक झाली. छोट्या कढईमध्ये चुकून घेतलं तळायला, मोठ्याच कढईमध्ये घ्यायला पाहिजे होत्या. आता एक एकच तळावी लागणार. चला तर पटापट सगळ्या कोथिंबीरच्या वड्या तळून घेते. तर चला मग आता ना आपल्या कोथिंबीर वड्या सगळ्या तळून तयार झाल्या. शिवांश आणि मी मिळून आम्ही 3-4 आम्ही कोथिंबीर वड्या खाऊन घेतल्या. तर आता एवढ्या शिल्लक राहिल्यात. मग मिस्टर यायचे आहेत अजून ऑफिसमधून, ते आले की मग आम्ही लवकर जेवण करायला बसू. तर कोथिंबीर वड्या खूप दिवसानंतर बनवल्या, अशा झाल्या. आणि जास्त तळून घेतल्या नाही, खूप जास्त तळून घेतल्या नाही, मीडियम अशा चांगल्या तळून घेतल्या, पण खूप छान झाल्या. भाजी पण शिजून तयार आहे, साधं वरण पण झालं आहे, भात पण झाला इथे हे बघा. आणि ते चपात्या मिस्टरांसाठी, माझ्यासाठी भाकर केल्या आणि कोथिंबीरच्या वड्या. असा आमचा सगळा स्वयंपाक तयार आहे. तर थोड्या वेळामध्ये मिस्टर आले की आम्ही जेवण करतो, तेव्हा तुमच्याशी बोलते किंवा मग जेवण झाल्यानंतर बोलते. तरी जेवण वगैरे करून झालं आणि आता बघा सगळं आवरून ठेवलेलं आहे बघा इकडे. चला मग आता ना हा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.